भुसावळ शहरातील एका मोठ्या घरफोडीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. सुमारे 35 लाख रुपये किमतीच्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंची चोरी करणाऱ्या टोळीला शिरपूरमधून जेरबंद करण्यात आलेला आहे. दिनांक 15 आणि 16 जूनच्या दरम्यान भुसावळच्या सिंधी कॉलनीतील व्यापारी नंदलाल मिलकीराम मकडिया यांच्या गोदामात काही चोरट्यांनी हात साफ करत तब्बल 35 लाखाच्या विविध इलेक्ट्रॉनिक वस्तू चोरून नेल्या होत्या. भुसावळ, चोपडा, धरणगाव, जळगाव शहरातील शेकडो CCTV footage तपासण्यानंतर आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांना एक महत्त्वाची माहिती हाती लागली. संपूर्ण चोरीचा मुद्देमाल शिरपूर शहरातील करवंद रोडवरील महावीर लॉन्स येथील एका खाजगी गोदामात लपवून ठेवण्यात आल्याचे पोलिसांना समजले. माहिती मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला आणि 18,80,000 रुपये किमतीचा चोरीचा मुद्देमाल जप्त केला. ही संपूर्ण कारवाई जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, भुसावळ बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या पथकातील केलेली आहे असून या संदर्भात पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिलेली आहे.
भुसावळ शहरात मेन मार्केटमध्ये डिस्को इलेक्ट्रिक दुकान आहे. त्या दुकानात इलेक्ट्रिक सामान विकलं जाते. ते डिस्को इलेक्ट्रिक दुकानाचा स्टोअर एका गोडाऊनमध्ये ठेवतात. एक गोडाऊन गायत्री नगर, भुसावळ जळगाव रस्त्यावर आहे. ते गोडाऊनमधून 15 तारखेच्या रात्री जवळपास 35 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरी झालेला म्हणून भुसावळ बाजारपेठमध्ये गुन्हा नोंद केलेला होत्या. गेलेल्या मुद्देमालपैकी काही फ्रीज होत्या, काही वॉशिंग मशीन होत्या, आणखीन इतर TV होत्या, आणखी इतर इलेक्ट्रिक सामान होते. मग गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपला बाजारपेठचं DB team आणि LCBचं टीम दोन्ही फॉलोअप घेणं सुरू केलेलं आहे आणि तपासादरम्यान खूप काही CCTV footage आणि आणखीन तांत्रिक माहिती आणि गोपनीय माहिती देखील घेतलं आणि कालच्या दिवशी शिरपूर धुळे जिल्ह्यामध्ये एका गोडाऊनमधून अंदाजे 19 लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. जप्त केलेल्या मुद्देमालापैकी काही TVs आहे, काही वॉशिंग मशीन आहे, काही फ्रिजेस आहे, ही सर्व गोष्टी आम्ही जप्त करण्यात आलेल्या आहे. आणि जप्त केल्यानंतर दोन आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि अटक केलेल्या आरोपींना दोन्ही लोकांना कोर्टात उद्या आम्ही प्रोड्यूस करणार आहे आणि आणखीन सहा आरोपी फरारी आहे. त्या सहा आरोपींना देखील आम्ही अटक करणार आहे आणि उरलेला मुद्देमाल देखील आम्ही लवकरात लवकर जप्त करणार आहे. जे आता फरारी आरोपी आहेत त्याचं आहेत म्हणजे आधीच्या चोरीचे गुन्हा आहेत. आत्ता जे अटक केलेले आरोपी आहे त्याचा अजूनपर्यंत काही प्रिव्हियस क्रिमिनल हिस्ट्री सापडलेलं नाही.